सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. तर आज आपण दंडवत प्रणाम, नमस्कार, वंदन याचंच महत्त्व असणारे एक सुंदर कथा ऐकणार आहोत. नमस्कार भारतीय संस्कृतीत एक श्रेष्ठ महान संस्कार आहे. नमस्कार अर्थात नमन, वंदन किंवा प्रणाम. आणि आपल्या mahanubhav panthात दंडवत प्रणाम करण्याची प्राचीन परंपरा आहे. आपल्या कोणी अच्युत गोत्रीय साधू संत भेटल्यास आपण त्यांना जेव्हा दंडवत प्रणाम करण्याची प्रथा आपल्या mahanubhav panthात आहे. आणि जेव्हा आपण साधू संतांना दंडवत प्रणाम करतो तेव्हा त्यांच्या अमृतवाणीतून देवरक्षो असं ते म्हणतात. तेव्हा ते ईश्वराला, त्या परब्रह्म परमेश्वराला प्रार्थना करतात, विनंती करतात की देवा तू याचं रक्षण कर. अशा प्रकारे दंडवत प्रणाम, नमस्कार करण्याचे फायदे अनेक अनेक आहेत. आणि त्याच प्रकारे आपल्या धर्मियाची प्रथम ओळख म्हणजे अच्युत गोत्रीय भेटले की त्यांना दंडवत घालणे अथवा त्यांना दंडवत करणे, दंडवत म्हणून त्यांचा आदरभाव व्यक्त करणे. याच कारणाने आपण जो मुखाने दंडवत शब्द उच्चारत असतो तो दंडवत म्हणजे नमस्कार. दंडवत प्रणाम करणे म्हणजे नमस्कार करणे हे धर्मक्रियेचे प्रवेशद्वारच आहे. पण हा प्रणाम करण्याला, हा नमस्कार करण्याला एक महाभारतातील द्वापार युगात
ज्येष्ठांचा आदर करणारी, वडीलधाऱ्या माणसांचा आदर सन्मान करणारी महाभारतातील द्वापार युगातील प्रचलित कथा एक. या कथेतून जणू भगवंत श्रीकृष्ण महाराज आपल्याला असे सांगतात की तुम्ही थोरा मोठ्यांचा आदर करावा. एकमेकाचा आदर केल्याने प्रेमभाव वाढतो आणि ती ताकद आणि असा एकमेकामध्ये आदर असला, प्रेम असलं तर कितीही कठीण कार्य असले तरी ते कार्य पार पडते, तरी ते कार्य मात्र पार पडते आणि त्याचबरोबर अनिष्ट टळतात. आणि असं हे आदरभाव ठेवणारी ताकद या नमस्कारामध्ये आहे, एका नमस्कारामध्ये आहे. आणि हीच कथा आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत.
अहो, महाभारताचे युद्ध सुरू झालेले होते. दररोज कौरव सेनेचे मोठमोठे योद्धे मारले जात होते. पितामह भीष्मसारखे ज्येष्ठ योद्धे कौरवाच्या बाजूने असून सुद्धा त्यांच्या सेनेची सतत हानी होत होती. एक दिवस दुर्योधन असा वैतागून गेला आणि पितामहा भीष्मवर तो अतिशय क्रोध करतो, राग करतो. त्यामुळे त्यांना त्रसून गेलेले भीष्म पितामह घोषणा करतात की मी उद्या सर्व पांडवाचा वध करेन. त्यांच्या या घोषणाची बातमी पांडवाच्या शिबिरात पोहोचताच पांडवाची अवस्थाही वाढली होती, कारण भीष्माच्या क्षमतेची, त्याच्या ताकदीच्या बाबत सर्वांनाच कल्पना होती, ते किती शूरवीर होते. तेवढ्यात श्रीकृष्ण त्या शिबिरात दाखल झाले. पांडवाची अवस्था त्यांच्या लक्षात येताच ते द्रौपदीला म्हणतात, माझ्यासोबत चल. द्रौपदीला सोबत घेऊन श्रीकृष्ण भगवंत पितामहाच्या कक्षात पोहोचले आणि ती वेळ रात्रीची होती. स्वतः बाहेर उभे टाकले. स्वतः श्रीकृष्ण भगवंत दरवाजाच्या बाहेर उभे टाकले आणि ते द्रौपदीला म्हणतात, तू आत जाऊन भीष्म पितामहाला प्रणाम कर. ज्या प्रकारे द्रौपदीला श्रीकृष्ण भगवंताने सांगितलं होतं तसंच सांगितल्याप्रमाणे द्रौपदी आत जाते आणि भीष्म पितामहाला प्रणाम करते आणि त्या द्रौपदीच्या तोंडातून पितामह प्रणाम असा शब्द निघताच भीष्म पितामह म्हणतात, अखंड सौभाग्यवती भव, असा आशीर्वाद त्यांनी तिला दिला हो. त्यानंतर त्यांनी द्रौपदीला विचारले की तू एवढ्या रात्री तू एकटी कशी आलीस? तेव्हा द्रौपदी म्हणती, माझे बंधू श्रीकृष्ण इथेच आहेत, मी त्यांच्यासोबत आलेली आहे आणि ते बाहेर थांबले आहेत. असे द्रौपदीने सांगताच श्रीकृष्णाला भेटायला पितामह बाहेर आले आणि त्या दोघांनी एकमेकांना प्रणाम केला. भीष्म पितामह म्हणाले, माझ्या एका वचनाला दुसऱ्या वचनाने मात देण्याचे काम फक्त श्रीकृष्णच करू शकतात. शिबिरात परतताना श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणाले की बघ बघ, तुझ्या फक्त एक वेळ जाऊन भीष्म पितामहाला नमस्कार करण्यामुळे तुझ्या पतींना जीवनदान मिळालं आहे, हे तुझ्या लक्षात आले आहे का? जर तू दररोज नित्यनेमाने पितामह भीष्म, धृतराष्ट्र आणि द्रोणाचार्य या मान्यवरांना नमस्कार केला असता आणि दुर्योधन, दुशासन यांच्या पत्नीने जर नित्यनेमाने ज्येष्ठ बंधू पांडवांना नमस्कार केला असता तर ही युद्धाची वेळ आली नसती. अशी असते नमस्कार आणि आशीर्वादाची शक्ती. तात्पर्य, वर्तमान काळात आपल्या घरी ज्या समस्या आहेत त्यांचे मूळ कारण हेच आहे की कळत नकळत आपल्या हातून वडीलधाऱ्या मंडळीची उपेक्षा केली जाते. जर प्रत्येक घरात वडीलधाऱ्या मंडळींना दररोज नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेण्याचे संस्कार असतील तर असे घर स्वर्ग बनू शकते.
मोठ्याचा आशीर्वाद हे एक असे कवच आहे की ज्याला कुठलेही शस्त्र भेदू शकत नाही. कारण नमस्कारात प्रेम आहे, नमस्कारात विनय आहे, नमस्कारात अनुशासन आहे. नमस्कार आदर शिकवतो. नमस्कारामुळे मनात सुविचार येतात. नमस्कारामुळे क्रोध नष्ट होतो. नमस्कारामुळे अहंकार नष्ट होतो. नमस्कारात शीतलता आहे. नमस्कार आपली संस्कृती आहे. या संस्कृतीचे आपण जतन केले पाहिजे. हे झालं जीवाच्या ठिकाणी नमस्कार केल्याने, प्रणाम केल्याने, दंडवत केल्याने. पण ईश्वराची भावना ठेवून आणि त्या नमस्कारात त्या प्रमाणामध्ये त्यात नम्रता प्रदर्शित होते. पुढील पात्राविषयी पूज्य भाव व्यक्त केला जातो आणि हाच प्रणाम, हाच नमस्कार जर परमेश्वर हेतू धरून स्थान आणि प्रसादाला नमस्कार केल्यास त्यापासून कर्माचा नाश होतो, भाववृद्धिगंत होतो. अर्थात हा विधी भावश्रद्धेचा आहे. आपण हात जोडून उभे राहिले असता वृक्ष येऊनचे नरक नासतात, एवढी ताकद दंडवत प्रणामामध्ये आहे. शेवटी एवढेच बोलेल. ही गोष्ट, ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.